आज मी तुमच्यासोबत मूग आणि मटकी मिक्स करून मस्त अशी झणझणीत आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी अर्धी वाटी मटकी घेतलेली आहे, अर्धी वाटी हिरवी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर दोन पाण्याने स्वच्छ इथं मूग आणि मटकी धुवून घ्यायची आहे. आता ही धुतलेली मूग आणि मटकी आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायची आहे. तर ही मूग मटकी आपण कुकरमध्ये टाकून घेऊया आणि सोबतच ग्लासाने दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या लो टू मिडियम गॅसवर चार किंवा पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या, कारण ही भिजवलेली वगैरे मूग मटकी नाही आहे, डायरेक्ट कच्ची मूग आणि मटकी घेतलेली आहे. तर म्हणून ह्याला शिजण्यासाठी कमीत कमी कुकरच्या पाच शिट्ट्या तरी लागतात. कुकर मी गॅसवर ठेवून दिलेला आहे आणि आता हा कुकर दुसऱ्या गॅसवर ठेवून देते आणि सोबत आता आमटीसाठी आपण मसाला बनवून मसाला तयार करणार आहोत. त्याच्यासाठी तवा गरम करून दोन चमचे तेल टाकून घ्यायचं तव्यावर, थोडंसं बारीक कट करून खोबरं टाकून घ्यायचं आणि सोबत मध्यम आकाराचे दोन कांदे लांबसर कट करून टाकलेले आहेत आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक कट करून टाकलेले आहे. आता ह्या सर्व जिन्नस छान लालसर रंगावर परतून घ्यायच्या. जितका छान कांदा परतून वगैरे होईल तेवढी आमटी खायला छान लागते. तर इथं इथं तर इथं आपल्या सर्व जिन्नस छान भाजून झालेले आहेत आणि कांद्यासोबत डायरेक्ट खोबरं टाकलं तर व्यवस्थित खोबरं भाजत नाही, म्हणून अगोदर खोबरं भाजून घ्यायचं आणि नंतर कांदा भाजायचा. आता ह्या भाजलेल्या भाजलेल्या जिन्नस खाली उतरून हलक्या थंड करायच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान बारीकसर असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या. इथं कांद्या खोबऱ्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान अशी याची मी फाईन पेस्ट तयार करून घेतली होती आणि थोडीशी कोथिंबीर देखील याच्यात टाकून घेतलेली होती. तर तोपर्यंत आपली इथं मूग आणि मटकी छान मऊसूत शिजलेले होते. तर आता आपल्याला हलकं चमच्याने त्यांना मॅश करून घ्यायचं आहे आणि मूग मटकी मॅश केल्यानंतर थोडंसं पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी ॲड करून घ्या. पाणी ॲड करून परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आणि आता घ्यायची आपल्याला आमटी फोडणीला घालायला. कढाईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं गरम झालं की लगेचच आता थोडेसे जिरे टाकून जिऱ्याची फोडणी द्यायची आणि जो मसाला आपण मिक्सरमध्ये फिरून घेतला आहे म्हणजे कांदा, खोबरं वगैरे जे आहे ते मिक्सरमध्ये आपण फिरून घेतलेली पेस्ट, ती पेस्ट इथं टाकून घ्यायची. मिक्सरचं भांड्यात थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित छान धुवून सर्व पेस्ट टाकायची. आता जोपर्यंत ही पेस्ट तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत लो टू मिडियम गॅसवर छान परतून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता छान अशी पेस्ट मी इथं लो टू मिडियम गॅसवर परतून घेतलेली आहे. तर आता आपण याच्यात थोडेसे नॉर्मल जे आपल्या घरातले पावडर मसाले असतात ते टाकून घ्यायचे. थोडीशी हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा काळं तिखट आणि चवीनुसार मीठ. हे देखील लक्षात ठेवायचं की आपण मटकी आणि मूग शिजत घालताना मीठ ॲड केलेलं होतं, नाहीतर खरड भाजी व्हायची. आता मसाले मिक्स करून लगेचच आपण जे मटकी आणि मूग मटकी आणि मूग शिजून ठेवलेले होते ते टाकून घ्यायचे. आता आमटी तुम्हाला किती करायची आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी आमटीत घालून घ्या आणि मीठ देखील त्याच्या हिशोबाने टाकून घ्या. आणि मसाले नॉर्मलच थोडे थोडे टाकलेले आहेत. तुम्हाला किती तिखट हवी आमटी त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं आमटीमध्ये तिखट देखील ॲड करू शकता. आता मी इथं गरम मसाला टाकलेला आहे आणि काळं तिखट टाकलेलं आहे. आता बऱ्याच घरात काळं तिखट उपलब्ध नसतं, तर काळ्या तिखटाच्या जाग्यावर तुम्ही एक मोठा चमचा लाल तिखटही वापरू शकतात आणि सोबत गरम मसाला, तरी ही आमटी खायला खूप भारी लागते. तर स्पेशल आमटीसाठी काळं तिखट नसेल तर तरीही चालते. आणि किंवा तुम्ही ही आमटी हिरव्या मिरच्या भाजून बनवली तरीही खूप भारी लागते. ज्यावेळेस आपण कांदा खोबरं मिक्सरमध्ये फिरून घेतो त्याच वेळेस मिरच्या देखील मूठभर भाजून कांद्या खोबऱ्यासोबत मिक्स करून कुटल्या तरीही ही आमटी खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. हिरव्या मिरच्याची, लाल तिखटाची किंवा काळ्या मसाल्यातली जी तुम्हाला आवडेल ती आमटी तुम्ही इथं तशा पद्धतीने तुम्ही इथं आमटी ॲडजस्टमेंट करून बनवू शकता. तर आता गॅस लो टू मिडियम ठेवल्यानंतर पाच मिनिट मी इथं आमटी शिजून घेतली आणि कमी गॅसवर परत पाच दहा मिनिट ठेवली. आणि ही आमटी मला सकाळी टिफिनला द्यायची होती म्हणून मी इथं मुलांच्या टिफिनमध्ये आमटी थोडीशी काढून घेतली होती उकळली की, कारण त्यांचा शाळेचा वेळ झालेला होता. तर आता पूर्ण गॅसवर पाच सात मिनिट, पूर्ण कमी गॅसवर पाच सात मिनिट आमटी शिजवल्यानंतर या पद्धतीने आमटी आपली तयार झालेली असन. तर तुम्हाला या मुगाच्या आमटीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर देखील नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असताल तर चॅनलही सबस्क्राईब करा. आणि ही आमटी तुम्ही भाजी भाकरी म्हणजे भाकरी कोणतीही ज्वारीची बाजरीची भाकरी असो किंवा चपाती फुलके तुम्हाला कशासोबत खायची त्याच्यासोबत खाऊ शकता. पांढऱ्या भातासोबत तर एकच नंबर लागते. तर चला मग आता परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.